नमस्कार मित्रांनो, आजचा हा स्पेशल व्हिडिओ. बरेच दिवसांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आलेलो आहोत अनिता स्नॅक्स सेंटर बिबवेवाडीमध्ये, वाडकर हॉटेल आणि नवनाथ अमृततुल्यच्या मध्ये. मित्रांनो, छान असा नाश्ता मिळतोय. लोकांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी खास. अं, दादा, तुझं पूर्ण नाव काय?
स्वप्नील रमेश पारसे.
अ, स्वप्नील दादाकडे छान नाश्ता करायला भरपूर गर्दी असते. आत्ता थोडा थांबलो दहा मिनटं शूटिंग काढायला, कारण अ, भरपूर गर्दी होती. दादा, दोन मिनटं फक्त लक्ष द्या. अ, दादा, आपल्याकडे काय काय असतं?
पोहे, उपीट, शिरा, वडा, इडली.
जरा ओपन करून दाखवता प्लीज. पोहे, उपीट, शिरा, वडा, इडली. पण सर्वात छान म्हणजे कस्टमरचा जो फीडबॅक आहे तो या उपीटला आहे. त्यांचं जे उपीट आहे ते इतकं क्वालिटी असतं. दादा, मला रेट किती आपला?
रेट आहे उडीद वडा चाळीस रुपये, पोहे वीस रुपये, उपीट वीस रुपये, शिरा वीस रुपये, इडली वीस रुपये.
अतिशय रास्त दरामध्ये आणि छान या ठिकाणी नाश्ता मिळतो. सर्वांनी या ठिकाणी या नक्कीच. छान उपीट, पोहे, वडा खाण्यासाठी या. आणि विशेष म्हणजे दादाचा शिरा पण गोड आहे. दादा, शिरा कसा प्लेट आहे?
वीस रुपये.
फक्त वीस रुपयामध्ये छान शिरा तुम्हाला मिळेल. नक्की या, एकदा टेस्ट करा. माझा मोबाईल नंबर दादा?
एक्क्याण्णव बहात्तर बत्तीस पंचवीस पंच्याण्णव.
कॅप्शनमध्ये पण नंबर टाकतोय. नक्की सर्वांनी या, छान असा नाश्ता करा. नक्की या. जय शंकर.
जय शंकर.